तारदाळ ग्रामपंचायतमध्ये महर्षी वाल्मिकी जयंती उत्साहात. महान संस्कृत कवी आणि रामायणाचे रचनाकार महर्षी वाल्मिकी यांची जयंती ग्रामपंचायत कार्यालयात उत्साहात संपन्न झाली. अश्विन पौर्णिमेच्या दिवशी साजरी होणारी ही जयंती उत्साहात पार पडली. जावईवाडी येथील वाल्मिकी मंदिरात सकाळी विशेष पूजन, भजन, पठण झाले. अनेक समाज बांधवांनी मंदिरात भेट देऊन महर्षी वाल्मिकींच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण केली. या प्रसंगी सत्य, अहिंसा आणि समानतेचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमात वक्त्यांनी महर्षी वाल्मिकी यांच्या जीवनातील प्रेरणादायी कार्याचा उल्लेख करत त्यांच्या विचारानुसार समाजात बंधुभाव, सदाचार टिकवण्याचे आवाहन केले. यावेळी उपसरपंच सूरज कोळी, सचिन पोवार, सुरेश पोवार, रामचंद्र कोळी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झाले. तसेच यावेळी नितीन खोचरे, विजय चौगले, प्रवीण खोबरे, बबन कोळी, सुकुमार कोळी, डी के कोळी, बंडा कोळी, विनायक कोळी, प्रशांत कोळी, उत्तम कोळी, वाल्मिक कोळी, विशाल कोळी यांच्यासह वाल्मिकी कोळी समाजाचे कार्यकर्ते, प्रतिनिधी उपस्थित होते.